नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. Happy New Year. नमस्कार, मी सानिया विनोद भगत, वर्ग नववा. सर्वप्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षानिमित्त आमच्या शाळेत वर्ग सजावट स्पर्धाचे आयोजन केले. तर आम्ही आमचा वर्ग सजावट केले. तर कुणी चित्र काढले भिंतीवर, कुणी चार्ट्स बनवले. प्रत्येक विषयाचे आम्ही चार्ट्स बनवलेले आहे आणि प्रत्येक विषयाचे इकडे हिंदीचं काम सुरू आहे आणि प्रत्येक विषयाचे, जसं की हिंदीचं व्याकरण, सर्व आम्ही वर्ग सजावट केले. आपापा परीनं सर्वांनी आपला आपला वर्ग सजवलेला आहे. प्रत्येक विषयाचा आम्ही एक एक कोणता केलेला आहे, जेणेकरून वर्ग बोलका वाटेल. आम्ही आमचा वर्ग आपल्या घराप्रमाणे सजवलेला आहे आणि
नमस्कार, माझे पूर्ण नाव खुशी सिद्धार्थ कासवटे. सर्वप्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी आमच्या शाळेमध्ये वर्ग सजावट स्पर्धा आयोजित केली होती. तरी तिन्ही वर्गांनी खूप छान वर्ग सजावट केली आहे. कोणी चित्र काढले तर कुणी खूप छान डेकोरेशन केले. तसेच त्यांनी अभ्यासानिमित्त चित्र काढले, कोणी हर्टचे काढले तर कोणी किडनीचे. इतके सुंदर चित्र काढले आणि सर्वांनी अभ्यासाची माहितीसुद्धा खूप छान पद्धतीने दिली. पुनश्च एकदा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, माझे पूर्ण नाव नेहा वाल्मिक गोगडे, वर्ग नववा. आज दिनांक 1 जानेवारी 2025 म्हणजे नवीन वर्ष. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वप्रथम आम्ही सर्वांनी शाळेची सजावट केली, वर्गाची सजावट केली. सर्वांना ग्रुप करून दिले सरांनी. मग ग्रुप ग्रुप मिळून सर्व विषयाचे चित्र काढले, किडनीची चित्र काढले, डायग्राम काढले. आम्ही बाहेर वर्गांना सजावट केली, पेंट मारले, सर्व वर्गांनी पेंट मारले आम्ही.
नमस्कार, माझे पूर्ण नाव सोनाली बाळकिसन मोहारे, वर्ग नववा, शाळेचे नाव Shivaji High School Gowari. आज आमच्या शाळेत नवीन वर्षानिमित्त आमच्या सरांनी एक आठवड्यापूर्वीच आम्हाला सांगितले की तुम्ही वर्ग सजावट करा. जसं आपण आपल्या घराला सजवतो तसंच आम्ही या शाळेलासुद्धा रंग मारून व आपापल्या कलाकृतीनुसार आम्ही चित्र काढून सजवलेले आहे. नवीन वर्षाप्रमाणे जसं की आपण घराला सजवतो, रांगोळ्या काढतो, घरासमोर दिवे लावतो, तसंच आम्ही रांगोळ्यासुद्धा काढलेल्या आहे. आणि.
नमस्कार, माझे नाव डिंपल सचिन पाचभाई. मी वर्ग इयत्ता आठव्या वर्गात शिकते. आमच्या शाळेचे नाव Shivaji High School Gowari. आमच्या शाळेत नवीन वर्षानिमित्त वर्ग सजावट हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि आम्ही या स्पर्धेत भाग घेतला आणि आमचा हे उद्देश होतं की आमचा वर्ग सगळ्यात वेगळा दिसला पाहिजे आणि आम्ही सगळे विषयाचं आमच्या वर्गात प्रदर्शन असावं यासाठी आम्ही वेगवेगळे कोपरे बनवले, जसं की विज्ञान कोपरा, गणित कोपरा, इंग्लिश कोपरा आणि मराठी कोपरा, भूगोल कोपरा, इतिहास कोपरा आणि वेगवेगळे आम्ही चित्र काढले. छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र काढलं आणि वेगवेगळे सुविचार लिहिले आणि मी आत्ता इथे सुविचारच लिहित होती.
नमस्कार, माझे नाव कृतिका ऋषी लांडे. मी येथे आठव्या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव आहे Shivaji High School Gowari. आमच्या शाळेत नवीन वर्षानिमित्त कार्यक्रम म्हणजे डेकोरेशनचा कार्यक्रम आयोजित केला होता. कोणी छत्रपती शिवाजी महाराज काढले, कोणी पेंटिंग केले. आम्हाला एवढे करून खूप मजा आली.
नमस्कार, माझे नाव संस्कृती संजय पिंपळकर. मी पेंटिंग करत आहे, कुणी चार्ट बनवलेला आहे. यानिमित्त आम्हाला खूप मजा आली हे करताना, खूप आणि काही शिकून बी गेलेला. आम्ही सुविचार लिहिलेला आहे. आम्ही खूप खूप काही केलेलं आहे.
नमस्कार, मी प्रेम जुनगरी, वर्ग 10वा, शालेय मुख्यमंत्री Shivaji High School Gowari. मागील 8 दिवसापासून आमच्या शाळेत वर्ग सजावट स्पर्धेचे आयोजन केले होते. तरी आम्ही सर्व मुलामुलांनी एकमेकांची मदत करून छान वर्ग सजावट करण्याचा प्रयत्न केला.